नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासाच्या बटाट्याचा रस्सा करायचा आहे. हे बटाटे 15 बारीक छोटे उकडलेले आहेत. कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, अर्धी वाटी शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतलेला आहे, 1 चमचा छोटा जिरे घेतलेत, 1 चमचा सेंधव मीठ घेतले, आपण आपल्या पसंतीनुसार घेऊ शकता. 1 मोठा चमचा लाल तिखट म्हणजे लाल बुक्का मिरचीचा घेतलेला आहे. तेल गरजेनुसार लागणार आहे, मी 2 चमचे घेणार आहे. खोबरं अर्धी वाटी घेतले, कढीपत्त्याची पानं 7-8 घेतलेत, पाणी गरजेनुसार लागणार आहे. तर कसा करायचा उपवासाचा रस्सा ते पण आपण पाहू. प्रथम आपण पॅनमध्ये तेल ठेवले, त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तर ह्या बटाट्यांना मी असे टोची मारून घेणार आहे, सर्व ठिकाणी अशा टोची मारायचे आहेत. तेल तापलेलं आहे, कढईमध्ये जिरे घालू, त्याच्यानंतर लाल तिखट घालू, शेंगदाण्याचा कूट घालू, कोथिंबीर घालायचे, खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं, मीठ घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे, जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं. रस्सा बटाट्याचा उकळल्यानंतर त्यात बटाट्याचे 2 कुस्करून घालायचे. बाकीचे बटाटे मी तसेच घालणार आहे. बटाट्याचा रस्सा उकळलेला आहे, कोथिंबीर मी घालते थोडी. आता सर्व करण्यासाठी घेत आहे. हा बटाट्याचा उपवासाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.